संगमनेर नगरपरिषद निवडणुकीची तयारी जोरात सुरू आहे. शहरात निवडणुकीचं वातावरण तापत असताना आमदार अमोल खताळ यांच्या प्रभागनिहाय भेटींना मोठा प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. संगमनेर नगरपरिषद निवडणूक रंगात आली असून शहरात उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. याच पार्श्वभूमीवर आमदार अमोल खताळ यांच्या प्रभागनिहाय भेटींना नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे. तरुणांपासून ज्येष्ठांपर्यंत अनेक जण आमदाराशी संवाद साधण्यासाठी पुढे येताना दिसत आहे. भेटीदरम्यान नागरिकांकडून व्यक्त होणारे स्वागत, कौतुक आणि कृतज्ञता यामुळे प्रत्येक प्रभागातील वातावरणात उत्साहाची नवी लहर जाणवत आहे. प्रभागात भेट देताना आमदार खताळ नागरिकांच्या अडचणी, अपेक्षा आणि सूचना शांतपणे ऐकून घेत असल्याचं दृश्य कॅमेऱ्यात कैद आहे. त्यांच्या साध्या सहज कार्यशैलीमुळे अनेक नागरिक भावूक होत असल्याचेही दिसून येत आहे. काही नागरिकांनी तर पुढे येऊन "साहेब, आपण काळजी करू नका, आमचा विश्वास ठाम आहे" अशी प्रतिक्रिया दिल्याचंही पाहायला मिळत आहे. भेटीदरम्यान विकास कामांची माहिती, आगामी योजना आणि शहराचा कायापालट कसा साधता येईल याबाबत आमदार खताळ नागरिकांशी मनमोकळेपणाने चर्चा करत आहेत. ज्या प्रभागात ते पोहोचतात तिथे त्यांच्या स्वागतासाठी होणारी गर्दी हा त्यांच्यावरील विश्वासाचा प्रत्यय असल्याचं समर्थकांचे म्हणणं आहे. शहरातील वाढती उपस्थिती आणि नागरिकांचा मिळणारा प्रतिसाद यामुळे आगामी निवडणुकाचं वातावरण अधिकच रंगतदार बनलं आहे. विकास, संवाद आणि संपर्क यावर आधारित त्यांची ही प्रभाग भेट मोहीम सध्या संगमनेरमध्ये चर्चेचा विषय ठरत आहे. संगमनेरमधील या राजकीय हालचालींनी निवडणुकीची हवा आणखी तापली आहे. पुढील घडामोडींसाठी पाहत रहा आपली दुनियादारी. Bureau report, Sangamner.